नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. पुण्यातील शिरूर येथील भाजप कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसला सत्ताधारी आघाडीतून बाहेर काढण्याची मागणी, तर अशी मागणी पक्षाचे शिरूर तहसील उपाध्यक्ष सुदर्शन चौधरी यांनी केली. तर याचा व्हिडिओ एक इंटरनेट मीडियावर व्हायरल झाला. यामध्ये ते पक्षाच्या बैठकीत ही मागणी करताना दिसत आहे. हा व्हिडिओ सार्वजनिक झाल्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी भाजप नेत्याला मागितली माफी. तर अजित पवार सत्ताधारी आघाडीत गेले नसले तरी सुभाष देशमुख, राहुल कुलकर्णी आणि योगेश टिळेकर यांसारखे ज्येष्ठ नेते मंत्री होऊ शकले असते, असे व्हिडिओमध्ये ते बोलत असताना ऐकू येतात. तर इतरांना सहकारी महामंडळाचे प्रमुख बनवले जाऊ शकते. तर या बैठकीला सुभाष देशमुख, राहुल कुलकर्णी, योगेश टिळेकर उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून भाजप पवारांवर टीका करत आहे. मात्र उपमुख्यमंत्र्यांचा कारभार पाहत असल्याने राज्यातील कार्यकर्त्यांना आता भीती वाटू लागली आहे, असा दावा देखील चौधरी यांनी केला आहे. ते म्हणाले की अजित पवार डावाडावळ करतील अशी सत्ता नकोय, अशी सर्व तहसील भाजप कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि अजित पवार यांना सत्तेत का आणायचे ते भाजप कार्यकर्त्यांचा आवाज दाबू शकते. शिरूर येथे झालेल्या आढावा बैठकीनंतर चौधरी यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की भाजप कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. दरम्यान चौधरी प्रसारमाध्यमाशी बोलत असताना राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीत ए पी एम सी आवा आवारात पोहोचून त्यांच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.